समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेली सुळकुड पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्याबाबत कार्यवाही करावी, खासदार धैर्यशील माने यांची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने इचलकरंजी शहरात आले होते. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन मागण्याच्या निवेदन दिले. इचलकरंजी हे शहर 3.50 लाख नागरी वस्तीचे आहे. शहरात सध्या 45 MLD इतकाच पाणी पुरवठा होत आहे. सध्या शहराला 89 MLD इतक्या पाण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने दुधगंगा नदीवरून पिण्याच्या पाण्यासाठी सुळकुड ता. कागल येथे निश्चित करून शहरासाठी केंद्र शासनाच्या अमृत 2 योजनेअंतर्गत 160 कोटी रुपयांच्या नळ पाणी पुरवठा योजनेस मंजुरी दिली आहे. तथापि गैरसमजामुळे काही गावांतून या योजनेला विरोध दर्शविला जात आहे. सदर पाणी योजनेच्या अंमलबजावणी दि. 1 मार्च 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री नाम. एकनाथजी शिंदे यांनी बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये या प्रश्नासंबंधी कृती समिती सदस्य आणि अधिकारी यांची नियुक्ती करून अहवाल सादर करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीने शासनाकडे अहवाल सादर करण्यात आला आहे. त्यानंतर मार्च 21, 2025 आपल्या अध्यक्षतेखाली सविस्तर बैठक झालेली आहे. तरी इचलकरंजी शहरासाठी पाणी पुरवठा योजना त्वरित कार्यान्वित करून शहराचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी संपुष्टात आणावा अशी मागणी करण्यात आली. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.